ladki bahin yojana या योजनेच्या विषयी सर्वात महत्त्वाची खुशखबर ही पुढे आलेली आहे की 10वा हप्ता जो आहे, एप्रिलचा 10वा हप्ता, ज्या हप्त्याची प्रचंड आतुरतेने संपूर्ण लाभार्थी वाट पाहत होते की कधी आम्हाला एकदाचा 10वा हप्ता येतो आहे, या संदर्भात ते वाट पाहत होते. आणि आता सर्वांसाठी खुशखबर ही आहे की आता 10व्या हप्त्याचं वितरण जे आहे ते सुरू झालेलं आहे. म्हणजे तुमच्या खात्यामध्ये आता खटाखट खटाखट पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सर्वात अगोदर तुम्हाला सांगतो आहे, पुरावा पण दाखवणार आहे, सर्व सर्व बोलणार आहे. आज 2 मे रोजी काही एक मागच्या काही तासांपूर्वी जे काही वितरणाला सुरुवात झालेली आहे, बऱ्याचशा लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले पण आहेत, पण काही लाडक्या बहिणींना अजून पण पैसे मिळाले नसतील तर त्यांनी अजिबात काळजी करू नका, नक्कीच तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये पैसे मिळतील. तुर्तास लक्षात ठेवा, आदितीताई तटकरे यांनी, राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवर, ट्विटर अकाउंटवर संपूर्ण ठिकाणी त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या या 10व्या हप्त्याच्या वितरणाची जी आहे अपडेट देण्यात आलेली आहे त्यांच्याकडून. बघा, त्यांनी स्वतः त्यांच्या अकाउंटवर दिलेले बघा, एप्रिलच्या महिन्याचा सन्मानित जे काही सन्मान निधी आहे तर तो वितरित करण्याच्या संदर्भात बघा, एप्रिलचा महिना जे आहे वितरणाची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे आज 2 मे रोजी, आज 2 मे आहे आणि 2 मेपासून जे आहे वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू करण्यात आलेली. थोडं झूम करून दाखवतो म्हणजे तुम्हाला दिसेल. बघा इथे बघा, आजपासून जे आहे बघा, आजपासून जे आहे एप्रिलच्या महिन्याच्या वितरणाची जी आहे प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि पुढील जे आहे पुढील 2 ते 3 दिवस हे वितरण चालणार आहे. म्हणजे त्यामध्ये तुम्हाला नक्कीच पैसे मिळतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण चालू झालेलं आहे आणि महत्त्वाचं त्याहीपेक्षा अतिशय महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला आतापर्यंत पैसे आले नसतील तर काळजी करू नका. मागच्या काही तासांपूर्वीच ही वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे जर का आपल्याला लगेच पैसे नाही आले आणि मग आम्हाला मिळणार की नाही अशा प्रकारे जर तुमच्या मनामध्ये जर का प्रश्न असेल तर त्या प्रश्नाला तात्पुरतं दूर ठेवा. नक्कीच तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये पैसे मिळतील, काही काळजी करू नका. त्या संदर्भात वेळोवेळी मी तुम्हाला मार्गदर्शन करणारच आहे की कोणत्या गोष्टीमुळे पैसे येत नाहीत किंवा काय काय गोष्टी आपण वेळेवर दुरुस्ती करायला पाहिजे या संदर्भात. बघा, एक तुम्हाला इथे मी मेसेज दाखवलेला आहे की ज्या लाभार्थ्यांना पैसे मिळाले ते बघा 1500 रुपये क्रेडिट झालेले आहेत. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो बघा, याच्यामध्ये एअरटेल पेमेंट बँक्स आहे त्यांची. बरेचसे लाभार्थी असा पण प्रश्न विचारतात की एअरटेल पेमेंट बँकमध्ये पैसे येतात का? एअरटेल पेमेंट बँकमध्ये पण येतात, पोस्ट बँकमध्ये पण येतात, 12 बँकेमध्ये येत नाही वगैरे वगैरे. या अफवांपासून दूर राहायचं आहे. प्रामाणिक अपडेटसाठी आपल्या या चॅनलला तुम्ही फॉलो करायचं आहे. ladki bahin जी योजना आहे तर बघा एप्रिल 2025चे हे काही मॅसेज त्यांना आलेला आहे. एप्रिल APR म्हणजे एप्रिल 2025 असा हा लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपये जे आहे हा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे.
व्हिडिओच्या शेवटी सर्वांना एक सांगू इच्छितो की जर तुम्हाला अजूनही एप्रिलचा हप्ता आला नसेल तर काळजी करू नका. उद्या, परवा आणि त्याहीपेक्षा आणखी 1-2 दिवस पुढे आणखी वितरण जाऊ शकतं, त्यामुळे कोणीही चिंता करू नका. नक्कीच तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींना, पात्र लाडक्या बहिणींना पैसे येतील, त्यामुळे चिंता करायची गरज नाही. तुर्तास काही जरी अडचण असेल तर तुम्ही मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की तुम्हाला तुमचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. पण मात्र आत्ताच वितरण नुकतंच चालू झालेलं आहे, त्यामुळे जर का आत्ताच लगेचच आले नाही तर कोणी काही काळजी करायची गरज नाही. येणाऱ्या वेळेमध्ये नक्कीच येतील. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला अपडेट देत राहणार आहे, त्यामुळे काही कोणी चिंता करायची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही जर प्रश्न असेल तुमच्या मनामध्ये या योजनेच्या संदर्भात किंवा इतर योजनेच्या संदर्भात व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.